शेतकरी मित्रांनो, माझं नाव सागर भड, मी पूर्वी ॲग्रो इंडस्ट्रीजमधून आलेलो आहो आणि आज आपण अ, गोपालभाऊ भामोद्रे यांच्या शेतात आलेलो आहोत. तर अ, आपण त्यांच्याकडूनच अ, त्यांनी संजीवनी पूर्वी ॲग्रोचं संजीवनी हे वापरलेलं आहे तुरीवर, तर आपण त्यांच्याकडूनच रिझल्ट जाणून घेऊन घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. माझं नाव गोपाल शंकर भामोद्रे.
अच्छा, राहणार?
राहणार तळेगाव बाजार, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
आणि मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस बासष्ट शहाऐंशी पंधरा.
बरं, आपण संजीवनी वापरलं, कुठनं माहिती भेटली आपल्याला?
संजीवनी मला याची माहिती गुरुभळ यांच्याकडून मिळाली.
अच्छा.
त्यांच्यापासून त्यांना विचारलं की आपली पराठी खराब झाली आहे, हे झालं आहे, तर त्यांनी मला सांगितलं की संजीवनी इंजेक्शन एक वेळा मारून पहा, नंतर तुम्हाला रिझल्ट मिळतील.
बरं. बरं बरं.
तसंच मी दुसऱ्या दिवशी लगेच त्यांच्यापासून इंजेक्शन घेतले आणि त्याचाच फवारा लगेच काढला. त्यानंतर मला चौथ्या दिवशी त्याचा रिझल्ट मिळाला.
बरं, काय वेगळं वाटलं तुम्हाला?
मला आधी मी फवारे काढत होतो वेगळ्या प्रकारचे, त्याच्यात मला काही एवढं जसं पाहिजे तसं माझ्या मनाजोगतं पराठी किंवा तूर हे जमत नव्हती.
बरं.
त्यानंतर मी त्यांचं इंजेक्शन मारल्यानंतर मला चौथ्या दिवशी रिझल्ट मिळाले आणि आपल्या तुरीने फांद्या वगैरे, फूल वगैरे, ब्रांचेस वगैरे वा वाढवलेले आहेत आणि परा तूर सर्वापेक्षा क्वालिटीत एक नंबर झालेली आहे.
अच्छा. ब्रँचेस वगैरे केले. हां. भरगोचचं फुल लागलं, ब्रँचेस केले,
भरगच्च फूल लागलेलं आहे आणि मनाला समाधान वाटेल असं एक नंबर, कमी स्वस्त स्वस्त पैसे, चांगले उत्पन्न.
कमी पैशात जास्त उत्पन्न. हा, उत्पन्नाची हमी.
हां हां.
बरं, आता तुम्ही बाकीच्या शेतकरी मित्रांना काय सांगू शकता?
शेतकरी मित्रांना हे सांगू इच्छितो की आपण वेगळे वेगळे फवारे करतो, अनेक प्रकारचे करतो, त्याच्यात आपला रिझल्ट कमी प्रमाणात मिळतो.
अच्छा.
तसंच आपण एक वेळा इंजेक्शन वगैरे मारा, त्यानंतर स्वतःला समजते की क्वालिटी आपल्या पराठीची पहिले तुरीची कशी होती, आता कशी आहे.
हो.
मला चौथ्या दिवशी रिझल्ट मिळालेले आहेत, एकदम जबरदस्त.
बघू शकतो शेतकरी मित्रांनो आपण, बघा सगळ्या फांद्या केलेल्या आहेत, ब्रँचेस केलेले आहेत आणि जे फूल आहे हे हे गुचक्यात लागलेलं आहे. ठीक आहे, नमस्कार.